अरे गाडी थांबव, अरे गाडी थांबव, अरे गाडी थांबव की प्रीती, अरे गाडी थांबव, गाडी थांबव.
ते जरा शेतात जायचं होतं, बायका बी आल्यात आणि लय उशीर झालाय ना हो मला. सोडतोस का तेवढं?
सोडन की होय ना राया. आणि तसं पण मला काम आलं होतं ध्यानात. हे काय हे आमच्याच कडवाळ आहे, गुरांना टाकायचं. चाललो मी आता, जाऊ का राया? जातो.
उतर उतर,
अरे, जाऊ का मी?
बसू का मी येऊन?
राया, संधी चालून आली बघ. आताच काय आहे ते मनातलं बोलून टाक, नाही तर आयुष्यभर रडत बसशील. ऑल the best बाबा, जाऊ का?
निघ निघ, कडे निघ.
चल. राया, thank you बरं का.
कशाबद्दल?
अरे तुला बाबा किती बोलतात तरी तू त्यांची काळजी करतोस. तू आहेस म्हणून मला आधार वाटतोय बघ सगळ्या गोष्टींचा.
अगं त्यात काय एवढं? अगं मामा एवढं तेवढं बोलणारच ना, शेवटी रक्ताचं नातं आहे.
अरे पण किती बोलतात, तुला वाईट वाटतच असेल की.
अगं त्यात काय वाईट वाटायचं? मामा माझाच आहे ना, तुमच्या सगळ्यांची जबाबदारी माझीच आहे.
मग मी नाही का तुझी? मी काहीतरी विचारते, सांग की.
शेत आलंय. आणि हा, काय मदत लागली तर मग.
पहिलं हे सांग, मी तुझी आहे का नाही?
ह्या गोष्टी करायची वेळ नाही आता, मला उशीर होतोय, उतर.
हे बघ राया, तू किती जरी काय बोललास ना तरी तुझ्या डोळ्यात मला प्रेमच दिसत. आणि एक गोष्ट चांगली ध्यानात ठेव, तू माझा आहेस आणि मी तुझी.
शेवटचा. रे मस्त मग.
शिरप्या, अरे काय करतोय तू ही?
हो. अरे असं बी तोंडाने खाऊन पोटातच जाणार आहे की हे, त्यापेक्षा डायरेक्ट पोटातच घालतोय.
काय बना
मग
काय
बिल आहे.
ए बाबा, अरे आधीच हे खाऊन खाऊन जे झालंय आम्हाला, अजून काय पेपर बी खायला लावतो का? जा घेऊन, आम्हाला नको ती.
घेऊन जा, घेऊन जा. त्यातला कागद बिगाद आम्ही काय खात नाही, घेऊन जा.
अरे खायला नाही, तुम्ही जे खाल्लंय ना त्याचं बिल आहे, पैसे भरा त्याचे.
शिरप्या, हे बिल कुठला मेनू आला काय नवीन?
आड्यातलं बिल नाही ना?
हे मिशा कर रे
ए अंडा पिलून ते तुम्ही जे खाल्लं ना त्याचं बिल आहे ते, त्याचे पैसे भरा आधी.
अरे कसलं बिल?
पैसे वाटत म्हणतय ते.
अरे असं बोल की नाही आमच्याकडे.
नाही पैसे आमच्याकडे, जा.
ए बाबा, पैसे नाही तर खायला कशाला आले? हा
का खाल्लं? अरे भूक लागली म्हणून खाल्लं.
हा,
आता खायला बी तुझी परवानगी घ्यावं लागेल का रे कुत्र्या? हे बघ, तुला पैसे पाहिजेत ना?
हा,
पैसे द्यायचे का शिरपा?
हा,
एक काम कर, तू माझ्या जावायचं नावावर लिहून ठेव.
होय होय.
जावाई दिन तुला.
ह्याचा जावई दिन साहेबराव. ए
सावकाश, टिटूनच टिटूनच.
अरे पण तुझ्या पोरीचं लगीन कावा झालं?
हा होईन का 2-4 वर्षात? हा.
ए बाबा, 2-4 वर्षात देईन आम्ही तुला.
अरे बाबा, तुम्ही काय डोक्यावर पडले का काय?
हा? हा.
ए, माझे पैसे गप म्हणजे हा आताच सांगतोय.
ए कुत्र्या, आवाज खाली हा?
ए, आवाज खाली आहे.
साहेबराव आहे मी, साहेबराव.
हा साहेबराव, अंगावर यायचं काय काम नाही त्याच्या.
सांगून ठेवतो तुला. काय पैसे पैसे करतो रे?
हो.
तुला माहित आहे का माझा जावई कोण आहे ती? अरे माझा जावई लाखात एक आहे, लाखात एक.
अरे साहेबराव, तुझा जावई लाख आहे.
हा? लाख्या इकडे पादरी आहे, लाखात एक आहे.
हा? हं? हा, लाखात एक.
हा, मग त्याच लाखातले एक जावायला सांगाव, त्या लाखातले 500 रुपये दे म्हणाव, नाही तर माझी नोकरी जाय ना.
बस.
दे पैसे, पैसे दे.
500 रुपये, ए 10 रुपये दे.
अरे बाबा, आता अरे मी हे तोंड काळ करायला डाय करायला मग होताच एवढे पैसे घालवले, तूच दे एवढे बार.
फुकट माझंच काय नाही रे. दे 10 रुपये, खा गोळ्या बिस्किट काय.
चल. ए, अरे तुला भिकारी भिकारी वाटलो का काय? 10 रुपये नाही, 500. 20 20 दे, काढ 500. आईला पैसे आहेत का? नाही तर चला भांडी घासायला.
भांडी घासायला?
भांडी घासायला.
ए शिरप्या, जा भांडी घासा.
म्या? हा? अरे काय डोकं फिका हल्लं काय तुझं? आणि काय रे, हा? एवढं मोठं हॉटेल टाकलंय आणि तुला भांडी घासाय माणसं भेटा ना, प्रतिष्ठित माणसाला भांडी घासायला लावायला. हा? हा?
हो, प्रतिष्ठित खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा.
होय, मी बाजीरावच आहे. काय साहेबराव?
तुमचे भांडणं दोघं जण इथंच करत बसा, मला जरा मीटिंग आलंय, मीटिंगला जाऊन येतो मी.
हो. ए, अरे याला पैसा द्यायचा आहे. अरे बरे तुझी ह्याच्या वेळेस मीटिंग निघते रे. साहेबराव, अरे साहेब हे, ए, अरे काय मला एकट्याला सोडून गेला रे? मी कुठं आहे मला काय आठवणार राव, मला घरी जाऊ दे. हा?
चला भांडी घासायला.
ए आव नको, आव नको.
चला चला.
ए साहेब या, ए साहेब या.
ए छोटू, भांडे काढून ठेव रे.
हे लागल.
नाही नाही.
होय रे राजा, जरा अभ्यास करत जा की शाळेत.
काय? करतो की.
शिक्षकासनी नुसतं प्रश्नानेच भंडावून टाकलेलं असतेस.
अगं त्यांना प्रश्न आणत नाही विचारले तर ती क्लासमध्ये झोपा काढतात. आता तूच सांग मी काय करू?
पण विचारून विचारून काय विचारतोस? अंडा आधी का कोंबडी आधी? आणि जग बुडाला तर घर बांधून काय करू? आणि काय म्हटलं, शिकलोच नाही तर नोकरी करून काय करू? असले प्रश्न विचारतात का? होय रोजा? <laughs> शाणं माझं बा, अभ्यास करायचा असतो जरा.
आता तुझेच तसले येत.
भाऊ, कोण आहे रे ही?
ती
पहिली कधी बघितली नाही.
अहो ती साहेबरावची पोरगी, दिसा एकदम देखणी चिकनी, पण बोलायला बोलायला लवंगी मिरची. जाऊन दे ना भाऊ, तिच्या नाकाना आधी लागू, ती पोरगी धोका.
धोका?
हा.
अरे हाच तर खरा मोका. नडायचं भाऊ तिला. येतोय का? चल चल. नडू.
काय रे?
नडू कर.
काय?
तुझ्या आईला लडू का? आणणार की.
हाय, मी सूरज.
हाय, मी चंद्र.
मी आकाश.
आता काय इथं सगळी सृष्टी जमवतात काय?
आणि तू ना दिसतानाच हुबलॅक दिसतोय.
अय बारक्या, तू नको लय वाटा वाटा करू, तुला पतंगाला बांधीन असा उडवीन का नाही मग.
एक मिनिट, एक मिनिट, तू तोच ना रे ज्याच्या माग मागच्या महिन्यामध्ये कुत्री लागलेली आणि त्याने तुझ्या मागच्या पाठवरती येऊ शकते नक्षी कोरलेली. आहा, काय दिसत होती.
अय यार,
हे का डायरेक्ट बोलतो. आपल्याला तुला आवड, आपल्या दिलाची राणी तूच होणार.
बर, एक काम कर, तुझ्या दिलाला लाव आग आणि पुन्हा जर बोललास ना तर माझा हात आणि तुझा गाल सनकने थोबाडत वडील. हो बाजूला.
अशीच पाहिजे आपल्याला, मला अशीच बायको पाहिजे. मी हिच्याशीच लग्न करणार.
नाही, तू काय खावय का? जा जाऊन आरशात तोंड बघून ये.
हे हे
तुझ्या तुझ्या आई बापाने हे शिकवलं का?
सोडा.
दोन मोठे माणसामध्ये बोलतात ना, अंड्याच्या अंड्यात.
हे सोड म्हटले ना त्याला.
सोडा.
भाऊ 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 जाऊ द्या. कसं आहे ना, तुम्हाला फक्त सासरीत सासू नाही हाय का नाही वहिनी?
वाईट म्हणतो काय रे?
बाजू हटो. लय ती कट्या. अयो, सेम अशीच रे, सेम अशीच. तू बघ, तुझ्याशीच करणार बघ लग्न, तू अशीच.
अय, मरीन मी पण तुझ्या संग लग्न करणार नाही. आणि जरा स्वप्न बघाय सोडून द्यायला सांगायला. चल रे राजा.
चल.
अरे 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 काय चालती ए, एक नंबर.
आला मग.
अशीच पाहिजे आपल्याला. शुभमंगल सावधान.
स्वस्ती.
ए, मी काय म्हणतोय, मंदिर बी इथंच आहे. करू का लग्न? करू.
चला चला, मी गुलाबजाम खाणार.
गप. हिच्या आधी हिच्या बापाला पाठवावं लागेल.
भाऊ, तुझी नियत बिघडली का काय?
टँकिन ताड कोणी हिच्या बापाला पटू म्हणजे ऑटोमॅटिक पटन. ये लग्न.
होय राया, मी भाजी चिरू का?
आता काय चिरतो? अरे भाजी बनवून ठेवली मी.
लका लका, तुला हुशार आहे. बरं मी दुसरं काहीतरी करतो.
खायला पुढं कामाला माग.
होय राया, ही लहानपणची बाटली ना तुझी, पण ही तुझी नाही दिसत, ही माझीच दिसती या. तू चोरली ना, खरं सांग.
नाही, तुझ्या पोराची आहे.
आयु, अरे मी चेष्टा करत होतो, चेष्टा.
राया, ए राया,
जाऊ दे. अरे शंभू,
अरे प्रीती आली.
राया,
काय ग प्रीती, काय काम?
राया कुठे
राया होय गावात गेलाय.
होय काय? सर साईडला. राया, बोलायचंय मला तुझ्याशी. बोल की. ए तू जा, मला रायाशी बोलायचंय.
राया, मला एक काम लक्षात आलंय, मी जातो, तू कर स्वयंपाक.
ए कप थांब इथं. दिवसभर काय काम करीत नाही, रातच्याला काय रस्ता खांदा जाणार आहे काय? गबस इथं.
ए तू रस्ता खान नाहीतर खड्डा खान, ते मला नको सांगू. निघित ना, मला माझ्या रायाशी बोलायचं.
मी तर जातच होतो, रायाच थांबवतोय मला.
जा की मग,
जायचं नाही अजिबात, गबस इथं. तुला काय बोलायचंय ना तर ह्याच्यासमोर बोल. तू तर आली कशाला पण? अगं मामाने बघितलं ना परत गोंधळ घालीन.
घालू देत. तुला जा म्हणलं ना हो.
हा, तुझा बाप म्हणजे तुझा वडील ती रायावर संशय घेत्याल. मी जातो आणि त्यांचं असं मनोरंजन करतो. तुम्ही बोला, मी जातो.
ए काय गरज नाही मनोरंजन करायची.
मी चाल मामा, माझा सखा मामा, मामा मी आलो, मी चाललो, मी जातो.
अरे ऐक की,
राया, मी मळून देते की पीठ. अरे काय रे, मी इथं आलेली पटत नाही का तुला? तसं सांगत जा मग. नाही येत मी.
काय काम आहे ते बोल.
माझं काम होय, मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि या घराची मालकीण बी बनायचंय.
हा ना, ते शक्य नाही.
का बरं? तुला कोण दुसरी आवडते का?
हा, मला दुसरी आवडते.
माझ्यापेक्षा पण सुंदर आहे?
हा, तुझ्यापेक्षा लय सुंदर आहे.
मग घेऊन बस तिला, मग मी जाते.
कुठं चालली?
कुठं चालली म्हणजे मरायला जाते की. आता तुला ती आवडते, मग मी तर जगून काय करू? आणि तुमच्या प्रेमाच्या मध्ये बी येणार नाही मी, म्हणून मीच मरते, जाते मी.
एवढं प्रेम करते का?
त्याच्यापेक्षा बी जास्त करते. तुला कळतंय कुठं? तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे राया. पण होय, आता तर तुला दुसरी आवडत होती, लगेच माझ्याजवळ कसं आलास?
अगं प्रीती, ह्या रायाने तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचार पण केला नाही आणि करणार पण नाही. माझ्या मनात फक्त तूच आहे.
ग माझं राया, मला असंच आवडतंय. लय प्रेम करते रे तुझ्यावर.
राया, काय चाललंय गुलू गुलू?
तू इथं काय करतोय?
मी वय, अरे स्वयंपाक बनव की, भूक लागली. प्रेमाने पोट नसतं भरत बाबा. जातोय जातोय जातोय.
गेला.
प्रीती, सगळं खरं, पण मामाला नाही आवडणार.
का नाही आवडणार? मी सांगते की मामांना, आपण दोघं पण समजावू. पण राया, माझा जीव तुझ्यात आहे र.
आणि माझं तुझ्यात.
पण वय, आपल्याला कोण वेगळं केलं तर?
ए प्रीती, एवढं सोपं आहे का ते?
ते फक्त रायाचे आहेत. आणि जर कुणी प्रयत्न केला ना तर राया त्याची काया पलटून टाकीन.